वृत्तेश्वर गणेश मंडळाची प्रशंसनीय आरोग्यसेवा. थायरॉईड शिबिरात झाली एकशे बारा जणांची तपासणी. गणेश उत्सव केवळ धार्मिक न राहता त्याला सामाजिक उपक्रमाची जोड देऊन लोकोत्सव करण्याच्या अनुषंगाने वृत्तेश्वर गणेश उत्सव मंडळ समाजोपयोगी उपक्रम राबवित आहे. जिल्हा पत्रकार भवन परिसरात बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने वृत्तेश्वर गणेशोत्सव मंडळाकडून अकोला येथील थायोकेअर लॅब यांच्या सौजन्याने बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी थायरॉईड तपासणी शिबिर संपन्न झाले. या शिबिराला एकूण एकशे बारा जणांनी तपासणी केली असून सुस्ती, थकवा, बद्धकोष्ठता, अनियमित मासिक पाळी, वांझत्व, हातपाय सुजणे, वजन वाढणे, घाम येणे असे काही थायरॉईडचे लक्षण आहेत. या शिबिरात एकशे बारा जणांनी तपासणी केली आहे.